आम्ही आलेलो आहोत सिद्धिविनायक मंदिर मुंबई येथे. बघा, हे कसं सजावट केलेली आहे, कारण की आता नुकतीच माघी गणेशोत्सव चालू झालेला आहे. त्याच्यामुळे ही इथे एवढी गर्दी आहे की खूपच खूप गर्दी आहे, अतिशय गर्दी आहे. हजारो लोक दर्शनासाठी आलेले आहेत. इथे किती गर्दी आहे. बघा, इकडे पैसे देऊन रांग आहे. इकडे पैशांची 100 रुपये देऊन रांगेत उभी आहेत आणि इकडे फ्रीवाली रांग आहे. इकडे सुद्धा तेवढीच रांग आहे. बघा, भरपूर मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. हे सिद्धिविनायक मंदिर आहे मुंबईचं, सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध मंदिर आहे. इकडे सिंगल लाईन आहे. इकडे सर्वजण रांगेत उभे आहेत. ही मंदिरं कशी सजलेली आहेत बघा, कारण की माघी गणेशोत्सवामुळे सजावट केलेली आहे. गणेश जयंती नुकतीच झालेली आहे. भरपूर मोठ्या रांगा. इथून सिंगल लाईन चालू होते आणि इकडे अशी ही फिरून फिरून लाईन असते. फिरून लाईन आहे, ही फिरून लाईन आहे आणि इकडे पुढे गेल्यावर इथे सिंगल लाईन चालू होते. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर मोबाईलला बंदी आहे, त्याच्यामुळे काही मी मोबाईल चालू करू शकत नाही. इथे चप्पल ठेवायचे ट्रॅक आहेत, जागजागी ट्रॅक लावलेले आहेत चपला ठेवण्यासाठी. म्हणजे चपला बाहेरच लोकांनी काढलेत, रांगेमध्ये थोडेच आहेत. सुद्धा रांगा लागलेल्या आहेत, भरपूर मोठ्या रांगा आहेत.